अहिल्यानगर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात खासदार निलेश लंके व माजी खासदार sujayvikhepatil यांच्यातील टोकाचा संघर्ष चर्चेचा विषय ठरत आहे. मुद्दा किरकोळ असला तरी लंके विखेंवर आणि विखे लंकेंवर हल्लाबोल करण्याची एकही संधी सोडत नाही. लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीतही विखे लंके यांच्यातील वाद टोकाला पोहोचला हे सर्व जिल्ह्यानं पाहिलंय आणि अनुभवलंय देखील. नुकतंच शिर्डीतील मोफत अन्नदानामुळे संपूर्ण देशभरातील भिकारी शिर्डीत जमा झालेत या विधानावरून sujayvikhepatil यांच्यावर टीकेची झोड उठली होती. त्यातच खासदार निलेश लंके यांनीही हल्लाबोल करण्याची संधी सोडली नाही. साई भक्तांना भिकारी म्हणणं चुकीचं असल्याचा हल्ला लंके यांनी विखेंवर चढवला. हा किस्सा ताजा असतानाच आता sujayvikhepatil यांनी खासदार लंकेंचा चांगला समाचार घेतलाय. पारनेर विधानसभा मतदारसंघातील सत्तांतरामुळे तालुका सुरक्षित राहिलाय, नाहीतर बीडमध्ये जे घडलं ते नगरमध्ये घडलं असतं असं मोठं विधान त्यांनी केलंय. त्यामुळं अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या. विखे पाटलांचा रोख खासदार निलेश लंके यांच्याकडे होता हे मात्र लपून राहिलेलं नाही. एवढंच नव्हे तर खासदाराचे बुंदी वाटण्याचं काम नाही तर पाणी, रोजगार आणणं हे काम असल्याचा टोलाही विखे यांनी लगावला होता. आगामी काळात पारनेरच्या राजकारणात विखे पाटील कोणता डाव टाकणार, लंकेंचा नेमका प्लॅनिंग काय आहे, विखेंनी लंकेंवर कशा पद्धतीनं कुरघोडी केली किंवा काय नेमकी टीका केली आहे, या सगळ्यांचा सविस्तर आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे, आपण पाहतात charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासून विखे लंके यांच्यात संघर्ष सुरू झाल्याचं वास्तव आहे. हाच संघर्ष लोकसभा निवडणुकीत प्रकर्षाने जाणवला, त्याला कारणही तसंच होतं. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाचे नेते sujayvikhepatil यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून निलेश लंके निवडणुकीच्या रिंगणात होते. या राजकीय आखाड्यामध्ये बलाढ्य असलेल्या विखे पाटील यांना नवख्या असलेल्या निलेश लंके यांनी पराभवाची धूळ चारली. निवडणुकीनंतर विखे लंके यांच्यातील संघर्ष संपेल असं वाटत होतं, परंतु काही दिवस जात नाही तोच पुन्हा एकदा विखे लंके यांच्यातील संघर्षाला धार मिळाली. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर टायगर अभी जिंदा है हे विधान सुजय विखे यांनी वारंवार केलं. याच विखेंच्या विधानाला लंके यांनी असली टायगर जिंदा है असा टोला लगावल्याचं नगरकरांनी पाहिलं होतं. त्यानंतर विधानसभा झाल्या आणि विधानसभात विखेंची कामगिरी सगळ्यांनी पाहिली.
नुकतंच शिर्डीत झालेल्या एका कार्यक्रमात sujayvikhepatil यांनी अन्नछत्र मोफत न ठेवता ते पेड केलं पाहिजे असं म्हटलं होतं. मोफत अन्नछत्रामुळे संपूर्ण देशभरातून शिर्डीत भिकारी जमा झालेत असं विधान केलं होतं. याच विधानामुळे sujayvikhepatil यांच्यावर बरीच टीकाही झाली. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही चिरंजीवांच्या विधानाचा चुकीचा अर्थ काढला जात असल्याचं सांगत सारवासारव केली. तर खासदार निलेश लंके यांनी टीकेची संधी सोडली नाही. साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत साईबाबांच्या चरणी लीन होणारा प्रत्येक जण साईबाबांचा भक्तच आहे. साई भक्तांना भिकारी म्हणणं चुकीचं असल्याचा उपरोधिक टोला लंके यांनी विखे यांना लगावला होता. त्यानंतर नगर तालुक्यातील अकोळनेर येथे नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात डॉक्टर sujayvikhepatil यांनी खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता चांगलाच हल्लाबोल केला. मी ऍक्टिंग करणाऱ्यांपैकी नाही, बुंदी वाटणं खासदाराचं काम नाही, पाणी रोजगार हवं की बुंदी हवी असं काहीसं स्टेटमेंट केलं होतं. त्यात बीडची तुलनाही केली होती. नेमकं काय म्हणाले सुजय विखे पाहूयात. अकोळनेर येथे प्रतीक दादा युवा मंच वतीनं आयोजित कार्यक्रमात डॉक्टर sujayvikhepatil, आमदार शिवाजीराव कर्डिले आणि आमदार काशीनाथ दाते यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर sujayvikhepatil म्हणाले की दुर्दैवाने मी राजकारणातील अभिनयगिरीत अपयशी ठरलो, पण प्रामाणिकपणे विकास कामे केली आणि करत राहील. मला नाकारले गेले तरीही माझी सेवा व्रताची भूमिका कायम राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला होता. तसंच पारनेर विधानसभा मतदारसंघातील सत्तांतरामुळे तालुका सुरक्षित राहिला. बीड जिल्ह्यात जे घडलं ते नगर जिल्ह्यात टळलं, त्यासाठी मी पारनेरमधील महिलांसह समस्त जनतेचा आभारी आहे असं मत मांडलं. यातून त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं याच्या विविध चर्चाही सुरू झाल्या. सत्तांतर समाज हितासाठी कसं गरजेचं होतं आणि त्यासाठी नागरिकांनी दिलेला कौल कसा परिणामकारक ठरेल यावर देखील भाष्य केलं. लग्नात बुंदी वाटणं किंवा इतर किरकोळ कामं करणं हे लोकप्रतिनिधींचं काम नाही. लोकप्रतिनिधींचं मूळ काम रोजगार निर्माण करणं, महिलांना सुरक्षित ठेवणं, पायाभूत सुविधा उभारणं आणि समाजाच्या विकासावर लक्ष केंद्रित करणं हे आहे. मी ऍक्टिंग करणारा नेता नाही, मी माझ्या कामातून बोलतो असंही विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. परंतु कार्यक्रमात विखे पाटील यांनी खासदार लंके यांच्यावर जोरदार हल्ला चढवत खरपूस समाचार घेतल्याचं नागरिक सांगतात. या ठिकाणी त्यांनी साखळी योजनेबाबत वक्तव्य केलं. नेमकं काय म्हणले ते एकदा पाहूया. ते या ठिकाणी म्हणाले की मागील 40 वर्षांपासून साखळीचा प्रश्न प्रलंबित आहे. या योजनेच्या सर्वेक्षणाचं काम आपण केलं. आता जलसंपदा मंत्रीपद राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे असल्यानं मंत्रिपदाच्या जिरायत भागात मोठा फायदा होणार आहे.
आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते यांच्या सहकार्याने पाणी पुरवठा लवकरच होईल आणि शेतकऱ्यांचा महत्वाचा पाणी प्रश्न मार्गी लागेल असं सांगून साखळी योजनेच्या अंतर्गत अकोळनेरला पाणी पुरवठा करण्याचा निर्धार sujayvikhepatil यांनी बोलून दाखवला. त्याचप्रमाणे विळद घाटात MIDC उभारून रोजगार निर्मितीचं आश्वासन देखील दिलं. आता पुढील काळात विखेंच्या स्टेटमेंटला खासदार लंके कशा पद्धतीने उत्तर देतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. यापुढे nileshlanke हे विकासाचा मुद्दा घेऊन चालतील का की वेगळी काही टीका करतील ते देखील पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी charchahonarach या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.